महाराष्ट्र विधानसभेचे निवडणुकांचं आपण विश्लेषण करतो आहे आणि विनिंग एज कोणाला आहे, हुज ट्रेलिंग, पोटेन्शियलिटी किती आहे, प्रोबॅबिलिटी किती बघतो आहे. तर पहिल्या मागच्या व्हिडिओत मी आपण बघितलं बोरिवलीमध्ये काय स्थिती आहे. आता इथे मनीषा चौधरी आहेत दहिसर विधानसभा मतदारसंघात, भाजपच्या आहेत त्या, सिटिंग MLA आहेत आणि दोन वेळा निवडून आल्या आहेत त्या, 14 आणि 19मध्ये. तिथे विनोद घोसाळकर फार स्ट्रॉंग कॅन्डिडेट आहेत आणि घोसाळकर परिवारापैकी कुणीतरी उभं राहणार आहे नक्की. अभिषेक घोसाळकरांचा जो खून झाला त्याच्यामुळे त्यांच्या पत्नीला किंवा त्यांच्या वडिलांना एक सहानुभूती मिळणार, त्याची मतं मिळणार. म्हणजे 77,000 जेव्हा 2014ला सगळे पक्ष वेगळे लढले तर मनीषाताई चौधरींना 77,000 मतं पडली. 2019मध्ये जेव्हा एकत्र लढले 87,000 मतं पडली. तर थोडक्यात मनीषा चौधरींचा एक दबदबा आहे, भाजपचा एक वोटर आहे. आणि शीतल म्हात्रे जे आहे त्या शिंदे गटात आहेत आत्ता, त्यांची मतं आहेत. मनसेचा एक प्रभाव आहे पण मनसे फार डॅमेज नाही करू शकणार. उद्धव ठाकरेंची सगळी भिस्त ही घोसाळकरांच्यावरती आहे. आणि ख्रिश्चन कम्युनिटीची तिथे काही मतं आहेत, तर त्यांच्यामध्ये एक थोडा सूक्ष्म गिल्ट आहे की मॉरिसने हे केलं वगैरे वगैरे, तर ते घोसाळकरांना मतं देतील. जेव्हा घोसाळकर स्वतः त्यांची बायको फिरेल मतदानासाठी तर हा एक तिथे परिणाम होणार आहे. पण मनीषा चौधरी यांचं काम, त्यांचं एक ठाम नेतृत्व आणि त्यांचा लोकल संपर्क खूप स्ट्रॉंग आहे. तर आत्ता ना मी इथे 60% पर्यंत भाजपला चान्स देईन, म्हणजे प्रोबॅबिलिटी सगळे फॅक्टर्स अप्लाय करून. म्हणजे त्यांना खूप मेहनत घ्यावी लागेल मनीषाताईंना <clears throat> जिंकायचं असेल तर. आणि घोसाळकरांना पण त्यांच्या सुनेला निवडून आणायचं असेल तर इतकं सोपं नाही आहे. म्हणजे ही फाईट टफ होणार आहे दहिसरमध्ये. आणि इथे आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की उद्धव ठाकरेंनी जर ताकद लावली तर त्यांच्या दिशेने कल होऊ शकतो अशी स्थिती आहे. पण ही लढाई 50-50% नाही आहे, ही 60-40, 70-30 अशा अशा लेवलची आहे. म्हणजे विनेबल आहे कॅन्डिडेट, विनिंग एज आहे भाजपला मनीषाताईंना. पण त्यांना कन्सॉलिडेशन करावं लागेल, कारण तिथला जो मतदार आहे त्या मतदारसंघातला तो हल्ला आहे, थोडासा डिस्टर्ब्ड आहे. आणि भारतीय मानसिकता ही जी आहे ना ती खूप रॅशनल नाही आहे, ती खूप इमोशनल आहे. तर एखादी लाट जर आली तिथे लोकल तर मग 15-20 हजार इकडे तिकडे मतं झाली तर परिणाम होऊ शकतो. पण शिंदे, एकनाथ शिंदेंचे जे लोक आहेत तिथे आणि भाजपचे लोक यांचं एक ट्युनिंग फार चांगलं आहे तिथे, they are working in sync. त्यामुळे तिथे मला असं वाटतं की या दोघांनी जर ताकद नीट लावली तर मनीषा त्यांना निवडून यायला फारशी काही अडचण नाही. मतदान म्हणजे भाजपचं प्रमाण कमी होईल, म्हणजे युतीचं, दुसरं विनिंग गॅप कमी होईल, पण मग तरी पण त्या विनिंग एजवर राहतील.
पण एक चॅलेंजर म्हणून घोसाळकरांची जी वहिनी आहे, म्हणजे आपलं सूचना म्हणजे काय सून, ती मात्र एक विनिंग एजवर येईल. कुठेतरी ती एक स्वतःचं स्थान बळकट करेल जर ती इलेक्शनला उभी राहिली तर. तर मला असं वाटतं की आता ही दहिसरची आत्ताची स्थिती आहे 24 सप्टेंबर 2024. धन्यवाद.